Hello friends, royal chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा टोमॅटो राईस इतका मस्त झालेला आहे, टेस्टी झाला आहे, त्याची अगदी छान खुशबू पण येते आहे. आता मुलांच्या शाळा चालू झालेल्या आहेत तर मुलांना छोट्या सुट्टीसाठी हा टोमॅटो राईस खूप छान आहे किंवा आपण जेवणामध्ये सुद्धा हा राईस बनवू शकतो. चला तर मग बघूया आपण टोमॅटो राईस कसा बनवायचा आहे ते. आज आपण टोमॅटो राईस मुलांच्या आवडीचा बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी एक मध्यम आकाराची वाटी, आपली जी नॉर्मल आपण जेवणासाठी वापरतो ती वाटी आहे, तेवढे मी तांदूळ धुवून असे बाजूला ठेवलेले होते आणि दोन टोमॅटोचा मी बॉईल करून ब्लेंड करून घेतले आणि त्याच वाटीच्या मापाने मी टोमॅटो प्युरी करून घेतलेली आहे. टोमॅटो धुवून बॉईल करून ते ब्लेंड करून घेतलेले आहेत. टोमॅटो राईस बनवण्यासाठी एक टेबलस्पून तेल गरम करायला ठेवले. त्यानंतर आपण तेलामध्ये लवंग, दालचिनी, शहाजिरे आणि तमालपत्र घातलेलं आहे आणि थोडेसे मिरे. ते थोडंसं आपण जरा गरम करून घेऊया. अगदी काही सेकंद फक्त गरम करायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण छोटा एक बारीक कांदा घेतलेला आहे, बारीक चिरून, तो थोडा आपण परतून घेऊया. थोडासा कांदा परतून घेऊया. दोन छोट्या अशा हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, आपण ह्याच्यामध्ये परतून घेऊया. कांदा आपला परतून झाला आहे. थोडंसं आपण आलं लसूण घ्यायचं आहे, ते पण थोडंसं आपण परतून घेऊया, म्हणजे त्याचा कच्चट असा वास येणार नाही. थोडंसं परतून घेऊया. आलं लसूण आपलं परतून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये टोमॅटो प्युरी घालूया आणि टोमॅटो प्युरीसुद्धा आपण थोडीशी अशी परतून घेऊया, साधारणपणे एक मिनिट. आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालूया आणि एक चमचा आपण साखर घालायची आहे, कारण का टोमॅटो थोडे आंबट असतात, त्याच्यामुळे अगदीच आंबट असतील तर थोडीशी साखर घातली तर छान अगदी टेस्ट येईल. चांगलं मिक्स करूया. आता ह्याच्यामध्ये आपण थोडासा गरम मसाला घातलेला आहे, ते पण मिक्स करूया. धुवून ठेवलेले तांदूळ घातलेले आहे, तांदूळ पण आपण मिक्स करूया. आणि एक वाटी आपण तांदूळ घेतलेला आहे तर दीड वाटी पाणी घ्यायचं आहे. पाणी मी थोडं गरम करून घालणार आहे. गरम पाणी घातलेलं आहे, चांगलं मिक्स करून घेऊया.
त्यानंतर आपण मंद विस्तवावरती आपण हा भात शिजवून घ्यायचा आहे. मंद विस्तवावरती पाच ते सात मिनिटं भात शिजवून घेऊया. आपला टोमॅटो राईस आता अगदी छान शिजलेला आहे. त्याला वरती आपण ड्रायफ्रूटने सजवून आपण हा मुलांना डब्यात देऊ शकतो किंवा आपण इतर वेळेससुद्धा हा जेवणामध्ये सुद्धा बनवू शकतो. इतका सुंदर टेस्टी लागतो हा. आंबट, गोड, तिखट अशी ह्याची चव आहे. खूप छान लागतो, बनवून बघा. आता शाळू झा चालू झालेल्या आहेत मुलांच्या, तर त्यांच्या छोट्या सुट्टीसाठी सुद्धा हा अगदी डबा मस्त आहे. अगदी तुम्ही मुलं पण अगदी छान आवडीने खातील, इतका छान टोमॅटो राईस आहे हा. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.